सेवा श्री कुलदेवतेची श्री दुर्गा स्तोत्र. श्री गणेशाय नमः. श्री गुरुभ्याय नमः. नगरात प्रवेशले पंडुनंदन, तो देखिले दुर्गास्थान. धर्मराज करी स्तवन जगदंबेचे तेव्हा. जय जय दुर्गे भुवनेश्वरी, यशोदा गर्भ संभव कुमारी, इंदिरा रमण होदरी, नारायणी चंडिके अंबिके. जय जय दुर्गे जगदंबे विश्वकुटुंबिनी, मूलस्मृती प्रणवरूपिणी, ब्रह्मानंद प्रदायिनी विलासिनी अंबिके तू. जय जय धराधर कुमारी, सौभाग्य गंगा त्रिपुर सुंदरी, हेरंब जननी अंतरी प्रवेशी तू आमुचे भक्तहृदय विंदे भ्रमरी, तुझे कृपाबळे निर्धारी अतिमूढ निगमार्थ विवरी, काव्यरचना करी अद्भुत. तुझ्या कृपेलोचने वरुण गर्भधारीसी येतील नयन, पांगुळे करती नयन दूर पंथे जाऊनी. जन्मदारभ्य जो मुका होय वाचस्पती समान बोलका, तू स्वानंद सरोवरी मळाटिका होसी भाविक सुप्रसन्न. ब्रह्मानंदे आदि जननी तव कृपेची नौका करुणी, दुरुस्त भवसिंधू उल्लांघुनी निवृत्ती तटा जाईजे. जय जय आदि कुमारिके, जय जय मूलपीठ नायिके, संकल्प सौभाग्यदायिके, जगदंबिके मूल प्रकृतिके. जय जय भर्गव प्रिया भवानी, भयनाशके भक्तवरदायिनी, सुभद्रकारिके हिमनंदिनी, त्रिपुरसुंदरी महामाये. जय जय आनंद कासा मळाळिके, पद्मनयनी दुरित वनपालके, त्रिविध ताप पवन मोचके, सर्व व्यापके मुंडानी, शिवमानस कनकतलिके. जय चतुर्य पंचकलिके, शुभ निर्गुशुभ दैत्यके, निज जनपालके अर्पणे. तव मुख कमल शोभन देखुनी, इंदुबिंब गेले विरुनी, ब्रह्मादिके बाळे तान्ही स्वानंदी निजविसी. जीव शिव दोन्ही बालके अंबे त्या निर्मिली कौतुके, स्वरूप तुझे जीवन नोळखे म्हणून पडला आवर्ती. शिव तुझे स्मरणी सावचित्त म्हणून तो नित्यमुक्त, स्वानंदपद हाती घेत तुझे कृपेने जननिजे. मेळवून पंचभूताचा मेळ त्या रचिले ब्रह्म डंगोळ, इच्छा परतात तत्काळ क्षणे मुळीच करती तू. अनंत बालकादी श्रेणी तव प्रभेमाजी गेला लपुणी, सकल सौभाग्य शुभकल्याणी रमारमण वरपदे. जय शंकर रिपुरवल्लभे त्रैलोक्यनगरारंभ स्तंभे, आदिमाये आत्मप्रिया सकलारंभे मूलप्रकृती. जय करुणामृत सरिते भक्त पारके गुणभरिते अनंत ब्रह्मांड फलाकीर्तिके आदिमाये अन्नपूर्ण. तू सच्चिदानंद प्रणव पिये सकल चरण चराचर व्यापिनी स्वर्गस्थिती हितकरणी भवमोचनी ब्रह्मानंदे. ऐकुनी धर्माचे स्तवन दुर्गा दाहली प्रसन्न म्हणे तुझे शत्रू संहारीन राज्य स्थापिन धर्माचे. तुझी वास करा येथे प्रगटो नेती जनता शत्रुक्षय पावती समस्त सुख अद्भुत होय व्हाय. वा जे स्तोत्र केले पूर्ण ते त्रिकाळ करीती पठण त्याचे सर्व कामना परिपूर्ण सदा रक्षिण अंतर्बाह्य. इति श्री युधिष्ठिर विरचित श्री_दुर्गा_स्तोत्र संपूर्ण.